हाय हॅलो सगळ्यांना. तर हा व्हिडिओ उद्या अपलोड होईल, त्यासाठी माझ्यातर्फे सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला आणि नवीन माझा व्हिडिओ बघणाऱ्या सगळ्यांना येणारं दोन हजार पंचवीस वर्ष खूप सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावं ही स्वामींचरणी प्रार्थना. तर आज आहे एकतीस डिसेंबर. तर साहेब आणि सार्थक गावाला गेलेत. सुट्टी असलं की साहेबांना काही इथं करमत नाही, ते सारखे गावाला पळत असतात. नशिबाने गाव जवळ आहे, दहा किलोमीटर अंतरावर, त्याच्यामुळे सारखे पळत असतात गावाला. आणि आता आम्हाला पण बोलवलं आहे की तू आणि आयुष दोघंजण स्कूटीवर या गावाला. आणि तिथं भाऊजी पण आलेले आहेत आणि दादा पण तिथंच आहे. आता मी आणि आयुष आम्ही दोघं गाडीवर जाणार आहे. फोन करून सांगितलं की येताना चिकन घेऊन ये, दोन किलो, आठ जण खायला आहेत, मग म्हणजे आठ जणांच्या हिशोबाने दोन किलो असं मला सांगितले. त्यामुळे आत्ताच आयुष चिकन घेऊन आला आहे. आता मी अशी रेडी झाले, कारण आता आयुषची इच्छा आहे त्याला गाडी चालवायची आणि त्याच्या मागं बसायचं साडी नेसून, त्याच्यामुळं काही जमणार नाही. त्याच्यामुळे मी आपला ड्रेसच घातला आहे गावाला जायचं तरी. तसं काय नाही, ड्रेस पण घातलेला चालतो, पण शक्यतो मी ड्रेस घालत नाही, साडी घालत असते. पण आता त्याला गाडी चालवायची आणि मला मागं बसायचं आहे, त्यामुळे कम्फर्टेबल बसायला हवं. एक साईडला साडी घालून बसलं ना एक साईडला गाडी ओढते. आणि आता तो मुलं कशी नवीनच आहे, त्याच्यामुळे रिस्क नको. त्याच्यामुळे मग मी आता ड्रेस घातला आणि आता आम्ही निघालो आहे गावाला. तर व्हिडिओमध्ये असेच कनेक्ट राहा. आता गावाला जाऊन कसं चिकन कुठे काय बनणार हे मला काहीच माहीत नाही, फक्त ऑर्डर आली साहेबांची घेऊन ये. आता मी निघाले, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर अर्धा तास झाला आहे, मी आत्ताच आत्ता नाही अर्धा तासापूर्वी गावाला पोचले, पण माझी एवढी मान भरली होती ना. तर आमच्या जाऊबाई आहेत मोठ्या, त्या पण होत्या इथंच, मग त्यांच्याकडे जाऊन मान मोडून आले. तेव्हा कुठं अशी अशी व्हायला लागली, नाही तर एवढी दुखत होती ना सकाळपासून. तर बघा आमच्या गावाकडचं किचन आहे हे, दिसतंय का?
आणि काळी पिशवी दिसते का तुम्हाला? हे बघा, ही काळी पिशवी थर्टी फर्स्टची पार्टी. आता आल्या आल्या किचनमध्ये आले मी. आता कांदा वगैरे कापून ठेवला आत्याने, हे बघा. आता बाकीचं सगळं भाजी माझ्या गळ्यात आहे, मला करायला लागते भाजी. आत्या आमच्या भाजी त्यांना एवढी जमत नाही करायला, त्या एवढं करत नाही ना, त्याच्यामुळं. तर चला मग आता आधी शिजायला टाकते, मग बाकीची तयारी करते.
तर माझं चाललंय वाटण तळायचं काम. हे ओलं खोबरं आहे आणि हे वाळलं मी तळून घेतलंय. आणि आता तिथं चुलीवर शिजायला टाकले ना, मग आता तिथं बसल्यात जाळ घालत. तर म्हटलं अंधार आहे तिथं आणि बाकीचं सगळं गॅसवर करू. भात पण लावायचं राहिलं आहे, आत्ताशी शिजायला शिजायला टाकले. आता चाललंय त्यांची मैत्रीण आणि त्यांच्या गप्पा मारता मारता. मी मात्र घरात आली आहे. मला वाटण घेते मी तळून, घरात वाटून बिटून घेते. तोपर्यंत शिजलं की मग हे करते मी, फोडणी देते. आणि मग चुलीवरच गरम गरम भाकरी चालू झाल्या दोन तीन झाल्या की जेवायला पण ताटं करून घ्यावं म्हणलं. मी ना असे हरभरे असे तेलात आहे ना असे फुटाणे करून घालत असते नॉनव्हेजच्या भाजीला. हे बघा असे तेलात टाकले ना का त्याच्या असे फुटाणे तयार होतात, फक्त असं हलवत राहायला लागतं.
कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला. कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला.
मग आहे ना पाच सहा भाकरी करून झाल्या. मग आत्या म्हणल्या तू कर आता सगळ्यांना ताट, गरम गरम भाकरी पण आणि रस्सा पण छान लागतो ना चुलीवरचा म्हणून. मग मी आले घरात, सगळ्यांना आधी ताटं तांबे छोट्या प्लेटी सगळं घासून ठेवलं होतं मी आधीच. भाजी वगैरे शिजून झाल्यानंतर आत्या भाकरी करायला सुरुवात केल्यावर नंतर सगळी ताटं घेतली, सगळ्यांना जेवायला वाढायचं काम चालू होतं माझं इथं. आणि बघा किती छान मस्त एकदम चुलीवरचा रस्सा दिसतो, एकदम तर्री तर एकदमच भारी आली ती आणि टेस्ट पण खूप छान झाली होती भाजीची, तुम्हाला पाहून कळतच असेल. बघा सगळी पंगत बसलेली इथं थर्टी फर्स्टची. अण्णा, सार्थक दादा, अथर्व दादा, भाऊजी, साहेब आणि इकडे बसला आयुष, इकडे बसल्यात आमच्या मोठ्या जाऊबाई
मोबाईलमध्ये.
मोबाईलमध्ये बघा त्यात. आणि हुशार आल्यात गप्पा मारायला यायचं लवकर तर. आणि साहेबांना गरम पाहिजे भाजी म्हणून याच्या छोट्या पातेल्यात मी उकळायला ठेवली. त्यांचं लय असतं गरम गरम खायचं है ना.
हम्म.
हां,
मिठाची छान लागते त्याच्यामध्ये.
चांगली झाली का टेस्ट?
मिठाची
चांगली झाली का खरंच? झाले ना?
हम्म, हो.
ती मिठाची द्या ना इकडे.
एक नंबर मध्ये सगळं आलं.
पण तसं नाही ना, सगळ्यांनी म्हणलं पाहिजे ना, एकाने म्हणलं म्हणते अरे आम्हाला तर काय आवडली नाही, पण आता हा म्हणते म्हणून असं.
बरं मी सांगू काय?
संतोष भाऊचाच आवाज नाही आला मोठा.
मी सांगू का?
हां
हा, बोला ना.
बरं झाली.
बरं झालंय ना?
अण्णा काय म्हणले नाही.
जगात भारी.
हां.
तुम्ही म्हणा एक नंबर.
अण्णा चांगली झाली का भाजी?
हा, चांगले एक नंबर झाले.
हा ना,
हा.
हम्म.
याला मी म्हणलं
अण्णा अण्णाला आवडली म्हणजे एकच नंबर झाली.
याला म्हणलं अण्णा म्हणते बरं झाली.
सगळ्यांची जेंटची पंगत झाली. नंतर आम्ही तिघे राहिलो होतो जेवण करायचो. आम्ही इथं मस्त चुलीवरचं मटण रस्सा, भाकरी, भात, मस्त लिंबू कांदा हे सगळं खात खात मस्त गप्पा मारत एन्जॉय केलं. नंतर अशी मस्त बाहेर शेकोटी केली सगळेजण. गावाला थोडी थंडी त्यामुळे मस्त शेकलो. चला मग कसा वाटला मा माझा दोन हजार चोवीसमधला शेवटचा व्हिडिओ? माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग टाटा, बाय बाय.